तर महाराष्ट्राला आता पुढचे 4 दिवस हे धोक्याचे असणार आहेत. Mumbai सह ठाणे, पालघर, रायगडला red alert देण्यात आलेला आहे. नाशिक, पुणे आणि साताऱ्याच्या घाट परिसराला सुद्धा red alert देण्यात आलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर कोल्हापूरच्या घाट भागाला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पश्चिम Maharashtra त कोल्हापूर आणि सांगली वगळता इतर सर्व जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. त्याचबरोबर बीड, संभाजीनगर, गडचिरोलीलाही ऑरेंज अलर्ट मिळाला आहे. पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी आज शाळा बंद आहेत. Mumbai, ठाणे, पालघर, रायगडमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. Mumbai विद्यापीठाच्या संलग्न 32 परीक्षा रद्द करण्यात आल्या. कल्याण, डोंबिवली, नवी Mumbai तल्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर पावसामुळे शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. Mumbai आणि उपनगरात शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर ठाणे, पालघर, रायगड इथल्या सुद्धा शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कल्याण, डोंबिवली, नवी Mumbai इथल्या भागातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान Mumbai त सकाळपासून धुवाधार असा पाऊस सुरू आहे. Mumbai सह नवी Mumbai, ठाणे, पालघर, विरार, नालासोपाऱ्यात जोरदार असा पाऊस सुरू आहे. दादर, हिंदमाता, दादर टीटी परिसर, अंधेरी सबवे सुद्धा इथे पाणी साचायला सुरुवात झाली आहे. गुडघाभर पाण्यातून मार्ग काढायला लागतोय. काल सारखीच परिस्थिती आज सुद्धा आहे. नवी Mumbai, डोंबिवली, ठाणे, दहिसर, घाटकोपरमध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस कोसळतोय. Mumbai च्या उपनगरात आजही धो-धो पाऊस कोसळतोय. त्यामुळे मुंबईकरांची आज सुद्धा दैना उडेल. आणखी काही तास महत्वाचे असणार आहेत मुंबईकरांसाठी. सकाळपासूनच धुवाधार असा पाऊस सुरू आहे. Mumbai सह नवी Mumbai, ठाणे, पालघर, विरार त्याचसोबत नालासोपाऱ्यात सुद्धा जोरदार असा पाऊस सुरू आहे. सलग चौथ्या दिवशी सुद्धा पावसानं जोरदार अशी हजेरी लावली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय अंधेरी सबवे परिसरातली. अंधेरी सबवे परिसर इथे पाणी साचलेलं आहे. गुडघाभर अशा पाण्यातून नागरिकांना मार्ग काढावा लागतोय. नागरिकांची तारांबळ उडाली आहे. दादर टीटी परिसरात सुद्धा अगदी सखल भागात गुडघाभर असं पाणी साचलेलं आहे आणि त्या पाण्यातूनच या वाहन चालकांची अक्षरशः कसरत होते. Mumbai ला पावसानं झोडपून काढलेलं आहे. आज सुद्धा तीच परिस्थिती कायम आहे. धोधो असा पाऊस Mumbai त कोसळतोय आणि त्यामुळे नागरिकांची दैना उडते. अधिक माहिती घेऊया. जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, सध्या काय अपडेट्स मिळत आहेत आपल्याला?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की Mumbai मध्ये खरं तर पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. Mumbai तल्या पावसाचा आजचा चौथा दिवस आहे आणि मी सध्या उभी आहे दादर सिटी सर्कल परिसरामध्ये आणि हा जो रस्ता आहे तो थेट वडाळ्याच्या दिशेने जातो. मात्र इथे आपण पाहतोय की गुडघाभर पाणी साचलं आहे. नागरिक याच पावसाच्या पाण्यातून प्रवास करतायत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. दादा, काय सांगाल, गुडघाभर पाण्यातून तुम्ही प्रवास करताय, काय नक्की तुमची भावना या क्षणाला काय सांगावं असं वाटतंय?
मॅडम, कालपासून अगदी कमरे त्याच्यामध्ये काही समजत नाही आणि दूर यायलाच लागते.
बीएमसीने जी पावसाळ्याची कामं होती ती पूर्ण केली असं वाटतंय का हे पाऊस?
बिलकुल कामं पूर्ण केलेली नाही आहे. हा पब्लिकला त्रास आहे.
अगदीच आपण पाहतोय दीपाली की नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया समोर येते आहे, कारण का बीएमसीने आपली कामं केलेली नाही. आणि ही जी आपण दृश्य पाहतोय ती वडाळा परिसरामधली आहे. गुडघाभर पाण्यातून नागरिक प्रवास करतायत आणि आपल्या कामावर जाण्यासाठी ते वाट शोधतायत. केवळ प्रवासीच नाही तर गाड्या देखील याच पाण्यातून प्रवास करतायत. दीपाली.
निश्चितच जुई, त्यामुळे मुंबईकरांना नाहक मनस्ताप असा सहन करावा लागल्याचं दिसतंय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर भांडूपचा सखल भागात सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच उपनगरात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. भांडूपच्या सखल भागात पाणी साचलंय आणि त्यामुळे घरात आणि दुकानात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. हे दृश्य आपण पाहतोय, अगदी गुडघाभर असं पाणी साचलेलं आहे आणि या सखल भागात आता पाणी साचलेलं आहे. सकाळपासूनच उपनगरात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. Mumbai धो धो पाऊस कोसळत आहे. धुवाधार अशी पावसाची बॅटिंग सध्या सुरू आहे. सलग चौथ्या दिवशी सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतो आणि त्यामुळे घरात आणि दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरत आहे. तर तिकडे कोल्हापुरात पावसाचा जोर वाढलाय. रात्रभर संततधार असा पाऊस सुरू आहे. राधानगरी धरणाच्या सातही धरणातून पाण्याचा विसर्ग सध्या सुरू करण्यात आलाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी ही 34.9 फुटांवर गेली आहे. प्रशासनाकडून त्यामुळे वेळोवेळी नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात येत आहे. Mumbai उपनगरात सुद्धा सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. LBS मार्गावर पावसाचं पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. घाटकोपर, विक्रोळी, कांजूर मार्ग, भांडूप मधील सखल भागात पाणी भरायला सुरुवात झाली आहे. कांजूर मार्गचा LBS हा आता रस्ता जलमय झालाय. कांजूर मार्ग, घाटकोपर, विक्रोळी इथे सुद्धा पाणी साचलेलं आहे. तर थेट कोल्हापुरात सुद्धा पाऊस.